मी उठवलंय, दुर्गाने नाही.
कालवा करताय. तुम्हीच म्हणला उठवलं.
नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता मी आहे बारामतीमध्ये. तुम्ही माणसांना कळतंय की बारामतीत आहे ती प्रियंका पशी आहे, म्हणजे बाहेरचं लोक हे म्हणजे
दिसतच आहे की.
ही पर्पल, red, blue, pink,
साईडचं लोकेशन हे दिसतंय की. तर विषय काय माहितीये का, परवा दिवशी यांचा लग्नाचा वाढदिवस होता ना, तेव्हा मी आलती बघा.
yellow, orange, black, black,
तर त्या दिवशी मी इथंच होती प्रियंका पशी आणि सकाळ उठल्या उठल्या पाणतात्याकडे गेलेली
हा, चालतच
green,
खाली आई बरोबर.
गेलत्या, चलत चलत.
हा आई बरोबर, आई व्यायामाला चालली ना तेव्हा गेलेली. काल दिवसभर काय आलीच नाही, मी तिकडच होती.
आणि व्हाईट.
मी लय वाट बघितली.
ही दोन
लय वाट बघितली, फोन पण बराच वेळा केला.
आणि काय होत होत माहितीये का, आपण गुपचूपच यायचं लेकरांना
ही दोन ही दहाव्याला
हा आपण बरोबर येईन म्हणलं, पण
घेऊन, ताईंना सांगतच नव्हतं.
येलो येलो
आपा काय कवानुक यायचं आणि कवानुकच जायचं. आपण कधी सांगितलंच नाही मला मी चाललोय म्हणून, अचानकच यायचं.
म्हणजे ती किती आहे?
आणि बघा आज सकाळ सकाळ मग तिथून उरकून हे करून मी आली इकडं प्रियंकाकडं.
रेड,
सकाळपासून आज इथंच आहे मी हिच्यापाशीच.
रेड कोणता कलर आहे
आणि आता मी चालले
ती दोन सोडून पुन्हा
पूजा
जिंतीला.
सांगायचं.
नाही जिंतीला चालले आता, इथून जायचं पूजाकडं तिथं.
तिकडनं. आणि तिथं स्वयंपाक पण केलाय की जेवायला.
हा स्वयंपाक केला या जेवायला, इथं जेवण केलं.
कुठं खा कुठं पोटातलं जिरा नाही.
जेवण करून यावं काही नाही खायला आणून दिले लाडून, गुढी शेवण काय काय आणून दिले बघा.
इकडं भाऊ बसलं.
त्या
हे पण खाल्लं
नको म्हणत होत्या, बळच दिला दोन चार घास खावा म्हणलं.
ऑरेंज आणि ती
खाल्लं. बावड्या झोपलाय बघा.
कारण ताईंना आवडते बघा गोडीशेव, लाल गोडीशेव आणि पांढरे.
सांग कोणचा
म्हणलं भूक नसली तरी
हा
ही
खावा.
<laughs> खाल्ली की मग
खाल्ले की मान केलं की.
करण सांग करण
खाल्ली. आणि आता आम्ही चाललो या तात्याकड, पान तात्याकड.
आठवायचं उद्या सांग बरं.
तिथून जायचं जिंतीला. आज तीन दिवस झाला आम्ही इथंच येतं. तर घरी आपलं कुत्र्याचं पिलू आणलंय, बारका रॉकी आणलाय ना, ती शेजारच्या नानांना सांगितलंय
हा बर.
सांगणार
की त्याला सांभाळा म्हणून.
का वाजता दारात
वरला का
शेजारच्याच वस्तीवरनं दूध आणतो ना, ते आणा तिथले तिथून त्याला पाजा म्हणलंय. तर नाना आहे तर घरी, त्याच्यामुळे काय अडचण नाही बघा. आणि इकडे लेकरांचं काय चाललंय, एबीसीडी वाचा.
मग काय
आज आताच दाजींनी ओमडाला खवळले, अभ्यास करत जा, मम्मीला त्रास देत जाऊ नको, मोबाईल घेत जाऊ नको. तेव्हा ती बघा अभ्यास करायला लागल्या ती, बघितलं का?
आताशी तरी मी त्याला रोज शिकवते हाताला धरून. आताशी एक काढायला लागला, दोन काढ म्हणलं
ते वाचतोय बघ.
एक एकच कर.
इकडं.
हा ते त्या अभ्यासालाच लागला, दाजींनी सांगितलं ते.
हा हाय राजे हाय तर परत गे बाहेर गेला थोडं पुढं की झालं धिंगाणा घालायला चालू.
त्याच मामा
हा एबीसीडीचा तक्ता आहे आणखी मराठी मुळाक्षर प्रिन्स आहे सगळे वाचत होते बघा.
डायरेक्ट जिम मध्ये जाऊ ते शिकू ना.
आणि इकडं सुटी का दारात उभा राहिला तसं.
काय ना असंच
अहो घरात तरी या की सुटीला करमना कधी जाईना असं झालंय बघा सुटीला. चला चला पप्पा चला.
जिंतीला जायचं या, उद्या रिझल्ट आहे तिचा.
त्याच्यामुळे काय करताय का तसं म्हणाव की मग कर्म नाही माझं.
हा जिंतीला जायला
घरी जायचंय घरी जायचंय. मी तर म्हणलं राहता ना आता सुट्ट्या आहेत तर राहता का?
मस्त राहू वाटतंय मला पण, वाटतंय थांबाव काय घरी पण काय काम नाही काय नाही.
ए
मी मागाशीच म्हणलं की भाऊला आता एवढ्यातच म्हणलं व्हिडिओ चालू करायच्या आधी ताईंना पण राहा म्हणलं, एका रात्रीने काय होतं होय भाऊ म्हणलं.
नाही नाही तिथं
कशानं आठवलं माहितीये का? कारण घरात ना ते उडदाचे डाळ डाळ बघा आणि तांदूळ, म्हणून मी म्हणलं राहावा.
हा मगाशीच म्हणत होती घालू का भिजायला.
काय आता भिजाय टाकलं तर संध्याकाळी नऊ वाजता बारीक तर हिर हिरबळ नाही रातभर भिजत या,
भुईमुग खुरपायचा आहे, भुईमुग खुरपायचा आहे, रानातले काम आहे.
राहिलं.
भिजल्यानंतर ती इडली फुटते. म्हणून मी भाऊंच्या मागं लागले मगापासून राहावा म्हणून, तर नाही नाहीच करते.
नाही पण नको, डोसा पण
होय भाऊ
नाही काय नको, येईल.
नको, काहीच नाही.
राहावा की मी करते की.
नाही येईल परत. नाही, पुढच्या आठवड्यात येईल परत.
नंतर ना नंतर ना आल्यावर
अयो कधी यायचा पुढच्या आठवड्यात?
यायचं काय लय लांब आहे यायला, येता येतं.
परत आणखीन काय ना काय काम निघायचं.
नाही काय निघत काम आता, काय नाही ते भुईमुग खुरपून घेतलं की परत मोकळं झालं ना.
डुंग्या
नंतर मग यांनी नाही आलं तर मग मी स्वीटीच येतो दोघीच, यांना ठेवतो घरी.
एसटीने का गाडीवर?
नाही नाही सोडून जाते की.
एसटीने या बरं एकदा बघू कसं होतंय उन्हात.
हा नकोय बाबा, मला सहन होत नाही प्रवास, तुला माहिती आहे ना मी पाणता त्याच्या गाडीत बसत नाही आणि एसटीत कधी बसायची मला आठवत नाही मी एसटीत कधी बसले ती.
उलट्या होतात ताईंच्या. अहो एसटीत उलटा हे होत की. कधी बसला होता?
हा कुर्टीवर एकदा ना एसटीने आलती बघ, माझं ऑपरेशन झालं ना त्यावेळेस, नाहीतर त्याच्यावर त्याला झालं पंधरा वर्ष.
आठवा एकदा. ऑपरेशन झालं त्या काळात.
हा नाहीतर एसटीत अजून कधीच नाही बस,
मी पण नाही कधी लग्नाच्या आधी बसलेले होय ताई.
कधीच मला आठवतच नाही एसटीत बसली.
शंभूच्या जन्माच्या वेळेस.
हा नाहीतर एसटीत नाही.
आणि इकडे ह्यांचा बघा कसा कालवा चालू.
मम्मी लागला गाडी अभ्यास करायला.
नेमकं कोण कोणाला शिकवतय होय?
मम्मी मम्मा शिकवते.
प्रिशा शिकवते राधाला का राधू शिकवते का ओम शिकवतोय राधाला?
दुर्गा शिकव ग ह्यांना जा.
कोण शिकवतोय का आपली दुर्गा माव शिकवते सगळ्यांना? आणि बघा दुर्गा उठली झोपीत ना आता, माझं सगळं काम होईपर्यंत दुर्गा झोपली होती. हाय ना दुर्गा? दोन तीन तास दुर्गा झोपली होती, उठली खेळते आता.
चांगली झोप काढली बघा तिने.
हा आणि झोपलं तर हे नाहीत ना दुर्गाच्या वाटा गेलं, मग दुर्गा दोन तीन तास झोपते.
आणि आता बावड्या झोपला या.
ह्यांनी दुर्गाच्या वाटा गेली की पोरगी उठते की किरकिर करते, रडायला लगेच चालू करते.
नको आमडा ते खाली नको
ए
काय करते काय माहित.
काढू, खाली नाही काढायचं, तिथं जागेवर जागेवर वाटायचं, जागेवर.
अयो ओम काय करतोय? नाही पडत बघा, अशा खोड्या करतो, बारीक खोड्या करतो. हो तुम्ही लसूण बांधलाय.
आता बारीक आहे गं, किती मोठी खोडी या, वरती खिडकीवरनं चढून ती काढतोय की त्या तक्त्याचा आवाज येतोय की बारीक खोड आहे वय.
काय कर टाकतो ना तुम्ही म्हणला चिमटा भाऊ सकाळपासून ताईला चिमटा घेत.
बारीक खोड कशाला म्हणतात माहितीये का? उरक उरक म्हणतात जायचं या.
उरक उरक बरं झालं, असू द्या, लय उशीर होतोय. मग मी उडत टाइमपास करत बसले हाय ताई म्हणून उशीर होतोय.
नाही नाही टाइमपास नाही, आता चाललोय तर म्हणलं जातोय म्हणून सांगाव, कारण काल दिवसभर काय येणं
आज गो
ये ये
झालं नाही, तुम्हाला तर माहितीये. पांडू तात्या नाराज होता काल, ते म्हणजे टेन्शन मध्ये होता, त्याच्यामुळं मी तिथून हल्लेच नाही, म्हणजे तिथून पाय निघलाच नाही, म्हणून मी इकडं काय
त्याच्यामुळे ताई आला नाही तर. हा
दोन तारीख
आले नाही. हिचा लय वेळा फोन आला पण नाही आले, तिथंच थांबले पांडू
आठवडाभर काही नाही म्हणा.
होय.
तात्यापाशी. म्हणून आज म्हणलं आता आहे सा रात्री पांडू तात्याला दाजींनी समजवून सांगितलं, मी सांगितलं दोन शब्द, आणि आज हाय व्यवस्थित तात्या. तर आज मग आलो सकाळ सकाळी इकडं.
का सकाळ सकाळ तरी अकरा वाजता आलो या.
सकाळपासून इथंच आहे. सकाळ सकाळ झालं ग. काय झालं सुटी?
काय काय म्हणता?
बारीक काहीतरी सांगताय पप्पाच्या कानात.
काय
काय सांगताय?
काय नाही, काय नाही का नाही.
नाही काहीतरी सांगितलं. आणि बघा इथं मी ना लसूण वर बघा बांधलाय. हे गावरान लसूण आहे ना होताय, ताईंनी दिलाय बघा.
गावरान लसूण आहे आपल्या रानातला.
का वडते मला
माझं पाहिलं का?
माझी डबरी. तर बघा ते तेवढा लसूण बघा मी वरती बांधलाय दोन पेंड्यात. आणि भाजी लय भारी होते.
ते नाही जुडी म्हणतात त्याला, एक जुडी म्हणतात, पेंड्या नाहीत म्हणत.
हा पेंड्या ध्यान.
एकच पिंड येते त्याला जुडी म्हणतात. जुडी म्हणजे दोन पेंड्या एकात बांधतात अशा.
हा ध्यान नाही त्याच्यावर.
पंधरा प्या पंधरा जुड्या झाल्या तशा.
राधूचा पंच पण हळदी कुंकाचा राधू मग आणून तर दे की, धर मग मोबाईल तुझ्या हातात.
मी आणते थांब.
नाही जाऊ द्या, मी व्हिडिओ स्टॉप करते.
राहू दे राहू दे थांब.
काय म्हणतात मी आणते. मी इथली लाईट विझवली आहे की तिथं. अहो दुर्गा मी सारखं इकडं तिकडं ठेवते लपून. आहे एक एक पण होतं ते न्यायला वाटतं परत भाजी घालून दिली तिथं असत.
ओके झाकणाचा होता
हा ते डबाच घालून ना मी कुणाला काय दिलंय का ते पण कळा नाही. झाकण आहे आणि डबाच नाही त्याचा.
डब्बा. तू कुणाला भाजी हे काय देते ना त्यांच्याकडे बघायचा.
हा तेच की फक्त अश्विनी ताईच्याच घरी असतं, दुसरीकडे नसतंय कुठं.
हा मग त्यांच्याकडेच बघायचं फक्त.
म्हणलं की त्यांना नाही म्हणतात. आता मग काय माहिती कुठं गेलं, तिकडंच बघावं लागेल
मग पूजाकडे बघायचं. झाकण हाय म्हणल्यावर डबा बघायलाच पाहिजे ना, झाकणाचा काय उपयोग आहे नुसतं.
असं. आणि हे डबा बघा, त्या दिवशी मी
तर हे स्वीटीचा डबा टिफिन आहे. तर इकडं काहीतरी हा ती इकडंच आहे या.
भाजी घालून मी आणला होता तिकडं आणि इथंच राहिला असं झालं. म्हणलं जाता जाता घेऊन जा, राधू रोज न्यायची. ताई म्हणतात राहू दे, पण भैयाचा पण एक डबा आहे बघा, त्याच्यामुळे म्हणलं
राहू दे, रावण पण दिला असता, पण विषय काय झाला, याच्या वरचा डबा आहे ना झाकणाचा, हिने तिकडं आणलाय जिंतीला, आणि ती डबा तिकडंच आहे.
तिकडं आहे म्हणून म्हणलं
मला पण माहिती नव्हतं. आता ही म्हणली त्याच्या खालचा डबा इथंच आहे ताई, काय उपयोग नाही, घेऊन जावा.
हरवायचं नाही तर हे पण
तर मी म्हणलं तेच डबा इकडं आणता येईल. तर मग ती शंभूचा पण डबा इथंच आहे, ती होईल राधिकाला आणि हे होईल तुम्हाला.
लयच घाई झाली हो, सारखं हात असं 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 करतात. लय घाई झाली, बांधून ठेवल्या.
नाही म्हणलं कुंकू हळदी कुंकू लावा.
तुम्हाला लावायचं लावल्या नको म्हणता की
नाही कधी नको म्हणता वा. मला आवडतं लावायला.
म्हणता एवढीच लावा, आवडतं सुटीला. चला मी सुटी लावते. सुटी बाहेर बोलत होत्या कुठं. बरं चला. हा का दुर्गाने उठवलं ह्यांना. झोप काय आहे ना म्हणते लेकरं कालवा करतात.
मी उठवलंय दुर्गाने नाही,
तुम्हीच म्हणला उठवलं बावड्याला, तुम्ही उठवलं व्हय.
मी उठवलं बावड्याला म्हणलं चालली किती उठला.
हा हा जागच होतं कुठं, अर्धा तास पण नाही झालं लोळत होतं.
हा
त्यात आमचा कालवा. ते मुंग्या होत्या ना तिथं ताट.
वय अगं मुंगी मला चावली.
जमलं तर जा, नाही तर राहा, उद्या सकाळ जावा.
मी म्हणते की भाऊनला राहावा, पण नको नकोच करतात.
नाही काय आहे?